नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजेच आज झालेल्या जलसंपदा विभाग भरतीमध्ये जेवढे काही जी के क्वेश्चन्स विचारण्यात आले होते ते सर्व क्वेश्चन्स पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या राज्याने कृष्णा व गोदावरीवरील वाद निर्माण केला? तर ऑप्शन क्रमांक चार, कर्नाटक व आंध्र प्रदेश या राज्याने कृष्णा व गोदावरील वाद निर्माण केला. प्रश्न क्रमांक दुसरा, उजनी धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, भीमा या नदीवर उजनी हे धरण बांधण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, त्र्यंबकेश्वर मंदिराची स्थापना ही कोणत्या कालावधीमध्ये करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक, इसवी सन सतराशे पंचावन्न ते सतराशे शहाऐंशी या कालावधीमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिराची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस पुढीलपैकी कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, अप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक, अकरा मूलभूत कर्तव्य हे भारतीय राज्यघटनेमध्ये आहेत. प्रश्न क्रमांक सहावा, भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार, दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रातील पहिला जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, खोपोली हा महाराष्ट्रातील पहिला जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा, साहित्य अकादमी पुरस्कार प्रथम कोणत्या वर्षी देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, सन एकोणीसशे पंचावन्न या वर्षी साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रथम देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे उद्गार कोणत्या भारतीय अंतराळवीराचे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, राकेश शर्मा या भारतीय अंतराळवीराचे सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे उद्गार आहे.
प्रश्न क्रमांक दहावा, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार, तारापूर या ठिकाणी देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प हा सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, सरदार वल्लभभाई पटेल यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन, लोहपुरुष या नावाने सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक बारा, इस्रोने लॉन्च केलेले सर्वात मोठे स्पेस व्हेकल याचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, एल व्ही एम थ्री हे इस्रोने लॉन्च केलेले सर्वात मोठे स्पेस व्हेकलचे नाव आहे. प्रश्न क्रमांक तेरा, लोटिया संगीत हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, राजस्थान या राज्याशी लोटिया संगीत हे संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील पहिले दिव्यांगजनासाठी हायटेक क्रीडा प्रशिक्षण केंद्र कोठे उभारण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, ग्वालियर या ठिकाणी भारतातील पहिले दिव्यांगजनासाठी हायटेक क्रीडा प्रशिक्षण केंद्र उभारण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, हरियाणा या राज्यामध्ये महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण आहे. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रामध्ये शाश्वत विकास केंद्र म्हणजेच सी एफ एस डी पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी शाश्वत विकास केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सतरा, राम गणेश गडकरी या कवीचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, राम गणेश गडकरी या कवीचे टोपण नाव हे गोविंदाग्रज असे आहे. प्रश्न क्रमांक अठरा, देशातील पहिल्या महिला परराष्ट्रमंत्री पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन, सुषमा स्वराज हे देशातील पहिल्या महिला परराष्ट्रमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे हे कोणत्या नदीचे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, गोदावरी या नदीचे दक्षिण भारतातील सर्वात मोठे खोरे आहे. प्रश्न क्रमांक वीस, आगाखान पॅलेस हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, पुणे या ठिकाणी आगाखान पॅलेस आहे.
प्रश्न क्रमांक एकवीस, सन एकोणीसशे चोवीसमध्ये खालीलपैकी कोणी बहिष्कृत हितकारिणी सभेचे नेतृत्व केले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सन एकोणीसशे चोवीसमध्ये बहिष्कृत हितकारिणी सभेचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक बावीस, भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, मूग गिळणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन मूग गिळणे म्हणजेच गप्प बसणे असा होतो. प्रश्न क्रमांक चोवीस, कानन, विपिन व वन हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन अरण्य या शब्दाचे कानन, विपिन, वन हे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस, अत्तर हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन फारसी या भाषेतून अत्तर हा शब्द मराठीत आलेला आहे.